नमस्कार, स्वागत आहे तुमचं Puneri Vyaktiच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बोहरिया येथील एका अशा मार्केटमध्ये जाणार आहोत जिथे तुम्हाला अगदी स्वस्तात आकाशकंदील आणि दिव्यांच्या माळा मिळतील. या माळा कुठे मिळतात आणि याच्या किमती काय हे या व्हिडिओद्वारे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत, तेव्हा हा व्हिडिओ संपूर्ण बघा. रविवार पेठेतील कासट या दुकानाच्या उजव्या साईडला जी लेन जाते तिथे ही दुकानं आहेत. या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या वस्तूंच्या किमती या फिक्स नसून इथे तुमचं बार्गेनिंग करण्याचं कौशल्य पणाला लागू शकतं, त्यामुळे या किमतींवर तुम्ही घासाघीस करू शकता.
आज आपण आलेलो आहोत रविवार पेठेतल्या मार्केटमध्ये, जिथे तुम्हाला दिवाळीच्या माळा मिळतील. सो या माळा ज्या आहेत या 80 रुपयापासून सुरू होतात ते साधारण 250 रुपयापर्यंत. आता ही जी माळ दिसते ग्रीन कलरची ती आहे 300 रुपयाला. त्याच्यानंतर त्याच्या शेजारची ही जी माळ आहे ती साधारण 350 रुपयाला. 10 फूट, 12 फूट, 20 फूट, 25 फूट आणि 30 फूट अशा प्रकारात मिळतात. हे जे वरती जे शोभेचे आकाशकंदील लावले आहेत हे साधारण 250 रुपयापासून सुरू होतात आणि कमीत कमी हा जो आहे छोटा हा आहे 100 रुपयाला. सो हा आहे 100 रुपयाला. त्यानंतर इथे बरेच अशा माळा दिसतील तुम्हाला की ज्या माळा तुम्हाला स्वस्तात मिळतील. होलसेल मध्ये घेतला तर 400 रुपयापर्यंत साधारण या माळा मिळतात. ये कितने का ये वाला? हे आहे 120 रुपयाला. किती फूट आहे आणि 120 रुपयाला 15 फूट आहे. सो हे तुम्ही डेकोरेशनसाठी लावू शकता. हे 80 फूट, 60 फूट 200 रुपयाला. अशा सगळ्या इथे तुम्हाला माळा बघायला मिळतील. त्याचबरोबर हे दिव्याचे स्टँड कितीला आहेत रे?
50 ये है, 100 है, 150 है, 200 है, 250 है,
100, 200, 250 अशी किंमत आहे.
300, 350 है.
त्याचबरोबर
ये आएगा आपको 75,
हा, हे 75 रुपयाला पर पीस आहे. त्याच्यानंतर ही जी आहे ती 50 रुपयाला एक आहे.
50 रुपये,
आणि हे छोटे छोटे दिवे आहेत ते 10 रुपयापासून आहेत, 13 रुपये.
ये 10 रुपया, 10 रुपया, 13 रुपया, 20 रुपया,
आणि हे तुम्हाला इथे होलसेलच्या रेटमध्ये मिळतील.
सब 15 रुपये.
याच्यानंतर हा जो आहे हा 15 रुपयाला एक आहे. लावून दाखवता,
ये देखो, ऐसे पानी डालो जब लगेगा.
याच्यात पाणी टाकलं की ते लागतं.
हाँ, ये 12 रुपया,
12 रुपयाला ते.
ये आएगा 20 रुपया, हाँ, 22 रुपया, 22 रुपया कमल वाला, सब अलग अलग है।
हे 20 रुपयाला आहे. आणि हे थोडंसं मोठं आहे ते 22 रुपयाला आहे. त्यानंतर हा बटनवाला आहे, हा किती रुपयाला आहे?
ये बटन वाला ये 20 रुपया,
30 रुपयाला आहे.
ये आएगा आपको 750 रुपये।
हे 750 रुपये जोडीपासून आहे. ह्याच्यात किमती बहुतेक खालीवर करतायत येतात, कमी जास्त होऊ शकते.
कोई नहीं, मोटो सेल है, पेंसिल सेल है। हाँ,
आणि ती माळ कितीला आहे?
कौन सा
ही
कोई नहीं, मैं कम से कम आप नॉर्मल 2-3 महीना कोई नहीं।
ये आएगा आपको 280,
280 रुपयाला माळ आहे ही. त्याच्यानंतर स्टारची
वाइट में नहीं, वाइट में मળી
अच्छा में
280 रुपयाला किती फूट आहे ही?
10 बाई 5 का है।
दो कलर
10 बाय 5 आहे. आणि या 80 रुपयापासून असलेल्या माळा आहेत, पण हे वेगवेगळे आहेत.
900 रुपया पर लगाओ
100 रुपयाला पण आहेत, 150, 200, 250.
नहीं तो पता आल और दो वाले देखो उनमें तीन,
हे ये लागा ना, हे कितीला आहे?
लटकन 1 2 3, 900 रुपया लगा सको।
सो इथे बघितलं तर हे आहे कितीला?
80 रुपया दीजिए,
ये आएगा 220 रुपया।
220 रुपयाला.
80 रुपया का एक पीस।
असे वेगवेगळ्या प्रकारचे मेणबत्त्या तुम्हाला इथे दिसतील.
बॉक्स लिया तो लगा 450। वो दीदी मान लिया, मैं नीचे देख लो, नीचे वाला। हाँ, ये 300 रुपया का गिला।
हे तुम्ही बघितलेत तर इथे आकाशकंदील विकायला आहेत आणि होलसेल मध्ये आकाशकंदील आहे. सो बेसिकली 250 रुपयापासून सुरुवात आहे, ते अगदी 1000 रुपयापर्यंत मिळतात. यातला प्रत्येक आकाशकंदील हा वेगळा आहे. काही MDF मटेरियलचे आहेत जे की तुम्ही काही वर्ष वापरू शकता व्यवस्थित ठेवले तर. आणि हे छोटे आकाशकंदील आहेत, हे प्रत्येकाचे रेट्स वेगवेगळे आहेत.
सो साधारण हे 15 रुपयाला एक याप्रमाणे याचं काही कॉस्टिंग आहे. 15, 20, 25. ये कितने को?
कौन सा वाला?
ये
220.
हे 220 रुपये डझन. ये
ये 200 में डझन.
200 रुपये डझन. प्रत्येकाचे रेट सांग ना काय आहेत ते.
याचे 250 रुपये, ते 300 रुपये.
250 रुपये, हे 300 रुपये, हे 250 रुपये, तो 250, तो 300, हा 250.
हा, याचे 250 रुपये, हे 250 रुपये, 300, हा 250, हा 200, हा 250.
हा 200 रुपयाला आहे. हे मटेरियल कोणतं आहे?
हा का? हो.
MDF.
हा,
MDF. हे MDF मटेरियलचं आहे. आणि वरचे आकाशकंदील हा कितीला आहे?
हा MDF आहे, 450.
कितीला आहे? हा 450 रुपयाला आहे.
चलो चलो.
आणि हे
हे 300 रुपयाला तो, हे 400 रुपये त्याच्या मागे.
300, 400 आणि हा 350, 400,
250.
250 रुपये. असे वेगवेगळ्या इथे तुम्हाला किमतीचे आकाशकंदील मिळतील. इथे पण तुम्हाला आकाशकंदील बघायला मिळतील. विविध प्रकारचे आकाशकंदील तुम्हाला इथे हे आहेत, हे बघायला मिळतील. त्यानंतर हे आकाशकंदील जे आहेत साधारण 150 रुपयापासून सुरू होतात. एक्झॅक्टली किंग्स पेपर किंवा आहे इम्पॅक्ट एजन्सीज त्याच्या समोर हे आकाशकंदील लावलेले आहे. वरचे कितीला आहेत हे?
हे फोल्डिंग आहे वेगवेगळे.
कितीला आहे
या 180, 250, 200, 180.
हे? 200 पासून, 180 पासून 200 रुपयाला हे तुम्हाला आकाशकंदील मिळतील. बॉक्स पॅकिंग, घरी नेऊन तुम्हाला फक्त हे प्रॉपरली असेंबल करायला लागतील. हे पण बॉक्स पॅकिंग आहे, हे साधारण 400च्या रेंजमध्ये येतात. हे आहे लटकन, किती रुपयाला आहे?
200, 200 का.
200 रुपये जोडी. सो रस्त्यावर असे विविध काही तुम्हाला कलाकुसरीच्या आणि शोभेच्या गोष्टी मिळतील आणि याच्यात लाईट पण आहे विशेष म्हणजे. सो यांना पण तुम्ही यांच्याकडून खरेदी करून सहाय्य करा.
दिवाळीच्या खरेदीसाठी उपयुक्त असलेला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटद्वारे सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.